हा कालचा रूम होता पण मी दाखवलाच नाही. पसारा.
उद्या नाहीये.
अरे म्हणजे
त्यांना उद्या सुट्टी नाहीये, परवा सुट्टी आहे.
परवा आहे.
ब्रश वगैरे. आता बीचवर जायचंय. आंघोळ काही केली नाही, ब्रश केलाय, बीचवर जायचंय. चहा आली आहे, चाय पिऊन बीचवर जाणार, एक तास स्पेंड करणार, मग येणार, आंघोळ वगैरे करणार आणि मग कल्टी. कल्टी म्हणजे निघणार. असं बाहेरचा व्ह्यू.
हा चुकला.
तो सुकेल येईपर्यंत.
गारटले असतील ना ते.
चहा घे तुम्ही दोघांनी तोपर्यंत. हो तू
नाही.
काय रे,
नको आहे करू.
मी कुठं काय करतोय त्याला? एवढा कोण घेतो?
घ्या ना, अजून आहे याच्यामध्ये. तीन तिघांसाठी येते.
आणले जरा.
आणले त्यांनी, बरोबर सांगितले. आणखीच्या कपमध्ये घेतली असतील. घे राहुल.
इतका चाय कोण घेतो?
ह्याच्यात बघ, अजून भरपूर आहे. उगाच आणले. राहू दे, चल.
नाही मला तुमचं
एवढा ते सकाळ सकाळी चाय प्यायची सवय नाही आहे.
रोज सकाळी अशा
हां, काय?
काय रोज सकाळी
झालं ना.
हा बघ, इथून स्वतः चालत गेलास ना
हा,
परत
चाल.
आपण आज आज कधी.
इतका सुंदर क्लीन बीच आहे ना. निळा पाणी आहे पूर्ण निळा. मी पण काढतो चप्पल, एक मिनिट.
नाही नाही
अरे
दिसतंय. कसे बसतात नाही लोक लपून
काय बोलतो, एक इन्स्टावर I D बनव नवीन आणि ना
स्लो मोशन स्लो मोशन
कसं काढायला म्हणजे ते दाखव.
आईच्या गावात.
फोटो
बहुत ही दुविधा है वाली बात है रे. स्लो मोशन का तिथं ऑप्शन आहे ना.
ए
मी तर मी तर प्युअर शॉर्ट मध्ये काढतोय व्हिडिओ. व्हाट्सअप ब्रो, क्या हालचाल आपके?
आवाज
नाही हे का
फक्त असे पण आता नाही आहे, नंतर येतो.
बीच बोलतात ते.
ह्या बीचचं नाव काय आहे?
मानगोळ बीच.
मांडगुळ बीच.
चार
मग त्यांनी नाव दिलं ना मानगोळ बीच.
हा तेच बोलतोय, चार वाजता खाली.
ह्या प्रॉपर्टीचं नाव आहे फ्रंट साईट व्ह्यू रिसॉर्ट. तिथे रूम बुक केलं आहे. Price of two thousand five hundred, A C, WiFi. फक्त इंटरनेट कनेक्टिव्हिटी म्हणजे सॉरी मोबाईल नेटवर्क नाही आहे जास्त, बट वायफाय आहे आणि बऱ्यापैकी वायफाय चालतो आहे. डाउनलोड स्पीड आहे, अपलोड स्पीड काहीच नाही, म्हणून मी व्लॉग अपलोड नाही केला. चल ठीक आहे. आणि खूप मोठे आहे. तिथे नाश्ता जेवण वगैरे त्या साईडला आहे आणि इथे वरती पण आहे. कार इथे पार्क केलेत आणि मस्त आहे की जिथे रूम आहे त्याच्याच बाजूला कार पार्कचा हे, म्हणजे ते बोलले की तुम्हाला लावायचं असेल तुम्ही लावू शकता इथे, नाही तर नॉर्मली मी काल इथे गा कार पार्क केली होती इथे ह्या साईडला.
ब्रेकफास्ट करने वाले हैं क्या?
हां, नाश्त्यासाठी विचारत होते इथे. इथे नाश्त्यासाठी ऑप्शन सध्या तरी आहे वडापाव, उपमा आणि पोहे. ह्या साईडला, अच्छा ह्या साईडला पण रूम आहेत तिकडे, ते गाडीच्या पुढे पण रूम आहेत. आणि इथे आपण काल जेवलो होतो ह्या साईडला. इथे इथे मस्त आहे प्रॉपर्टी, क्लीन आहेत, रूम पण मस्त आहेत, छान. चला बाय बाय. रूम साडेदहा वाजले.
रूम टूर दिला काय?
दिला तर होता उलटा फुलटा, आता काय
द्यायचं ना, पण आता बेसी
असू दे मेसी. मी फक्त मी फक्त वॉशरूम रिव्हील नव्हता केला.
चावी चावी चावी.
पहिलं स्टार्टिंगला घ्यायला पाहिजे होतं, जेव्हा चांगलं होतं.
हा, हे हे काय आहे ह्याच्यात? बाकी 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 काय बाकी काय नाही. आता आहे ना, आताचा प्लॅन आताचा प्लॅन असा आहे की मंदिरात जायचं आहे, गणपतीपुळे मंदिरात. इथून जवळपास साडेपाच किलोमीटरच्या आसपास आहे. दर्शन घ्यायचं आहे आणि मग घरच्यासाठी रवाना. आणि जाता जाता काय झालं रे, हां, आणि जाता जाता आहेत ना एक दोन प्लेस, बीचेस वगैरे, ते वारी वारी बीच वगैरे ते एक्सप्लोअर करायचं आहे. गाडी स्टार्ट नाही होणार, थांब आता होईल. बस. आर पी एम दिसतोय, आर पी एम एक वरती आहे. आता त्याला आयडियल होऊ दे.
मारू काय कुणाच्या?
नाही नाही, मार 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 मार, अरे मार तिला,
अंकेश मारेल, मी नाही मार.
नको, जाऊ दे.
मार मार, अरे मार, पायाने कुचळ तिला, त्यांच्या ह्याच्यावरती होती ती. बस
ती कपड्यावर कशी आली?
काय माहिती.
काय माहिती.
काल आम्ही तिथे होतो, इथे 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 कोकम सरबत पिला या साईडला. आणि हा बीच आहे बघा, पूर्ण ॲक्टिव्हिटी आहेत, काय करायचं ते करू शकता. घोडा आहे, हॉर्स रायडिंग आहे, परत ते हे, आणि तो तिकडे त्या साईडला मंदिर आहे तिथे समोर. समुद्र मस्त आहे यार. एक मिनिट हा, गाडी तिकडे पार्क केली आहे, दिसत असेल छोटूशी. आणि हा बीचचं नाव आहे हा आरे वारे बीच आहे. ॲक्च्युलीमध्ये प्रॉपर बीच थोडा पुढून आहे, पण आम्हाला निघायचं पण आहे, तर आम-, आम्ही थोडंसं अलीकडेच थांबलो आहे. सेमच बीच आहे, सेमच व्ह्यू वगैरे आहे, फक्त पॉईंट वेगवेगळे आहेत बस. ते समोर फोर व्हीलर त्यांनी कुठून आणली तिकडे, पुढून कुठून त्यांनी आणले असेल, पण इथून तर फोर व्हीलर टाकायला काय मला ऑप्शन काय दिसत नाही आहे. It's very risky आणि व्हेरी डेंजरस. फोर व्हीलर जर अडकली ना ह्याच्यामध्ये, तशी अडकणार नाही कारण जरा ठोस आहे जरा, you know, ठोस ठोस. पण तरी संध्याकाळचं काय खतरनाक व्ह्यू असेल इथे. आता फक्त ऊन आहे म्हणून, पण तरी पण थंड हवा लागते. असं नाही आहे की हवा लागत नाही, एकदम थंड हवा आहे. मस्त लांबच्या लांब बीच. छक्का खाली चाललंय. चला मग,
एवढा थांबवलंय,
चला चला चला.
एवढा आता तू थांबवलंय
स्टेप्स. ऊन लागतोय पण हवा पण लागते ना थंडगार.
ते थंड लागतंय रे, झटके लागतायत.
झटके लागतायत. मी येणार आहे रे इथे परत, पण तुम्ही कधी येणार?
मी आलोय हा दुसऱ्या दुसऱ्यांदा आला तर
इथे इथे जिथे आपण चाललोय तिथे आलो, म्हणजे या, या स्पॉट नाही, आपण पुढे होतो, लय पुढे होतो.
तिकडे कुठे तरी आहे. कोण येत
थोडा पुढे ये ना.
बाजूवर रे.
ओके ओके, मला हकलवला.
ओके, तर व्हिडिओचा एंड आहे आता हा. ह्याच्यानंतर आम्ही डायरेक्ट घरी गेलो. मला फक्त एकच गोष्ट बोलायचं आहे की जाताना जो रूट होता तो वेगळा रूट होता आणि तिथून जर निघालो तो वाला रूट होता घरी येण्यासाठी तो वेगळा रूट होता. ते फक्त लक्षात ठेवायचं आहे मला की कुठून कुठून कसं कसं आहे. मला इतकं पण शार्प मेमरी नाही की फटकन लक्षात राहील. हा, पण मी गुगल नेव्हिगेशन लावले होते तर मे बी हिस्ट्रीमध्ये जाऊन ते मला बघायला भेटेल. भेटलं तर चांगलीच गोष्ट आहे, कारण खूप चांगले रोड आहेत ॲक्च्युअलमध्ये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक प्राचीन कोकणची व्हिडिओ मी टाकणार आहे, तर ह्याच्यानंतर ती वाली व्हिडिओ टाकणार आहे. ठीक आहे, तर झालं सगळं सॉर्ट आउट. स्टोरेजचा इश्यू आला, स्टोरेजचा इश्यू आयुष्यपत एक मिनटं मी दाखवतो. ही मला आहे ना वन टी बीची external sorry portable S S D घ्यायला लागली. हार्ड ड्राईव्ह घेऊ शकत होतो, एस एस डी घेतली. साडेसात हजाराची एस एस डी घ्यायला लागली कारण स्टोरेजचा इश्यू होता. कारण चला हा आयपॅडमधला डाटा पी सीमध्ये ट्रान्सफर होतच नव्हता. एक सॉफ्टवेअर, एक दोन सॉफ्टवेअर आहेत ते याच्याने व्हायचा, पण ते बाई क्रॅश होत होते. आणि एकशे दहा जी बी डाटा प्लस माझा तर ठीक आहे, पण माझ्यासोबत जे मेंबर्स होते लाईक वहिनी आणि माझा मित्र, त्यांना पण हा डाटा द्यायचा आहे. अजूनपर्यंत मी डाटा दिला नाही आहे. आणि मी गेलो कधी होतो, मला वाटते अठराला मी रिटर्न आलो, आजची तारीख एकोणीस आहे, तर मी अजूनपर्यंत काय दिला नाही आहे डाटा वगैरे. सगळं सॉर्ट आउट वगैरे करायचं बराच टाईम लागतो आहे, बट चुना लग गया रे. <laughs> असं काय नाही, मजा आली ओव्हरऑल. व्लॉग्स बनले, थोडासा काहीतरी वेगळा कंटेंट भेटला तुम्हाला बघायला. नुसता झोमॅटो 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 बोरिंग वाटतो पब्लिकला काहीतरी. ठीक आहे, तर प्राचीन कोकणची व्हिडिओ येते, नक्की बघा. ठीक आहे, आणि मी व्हिडिओला इथं सेंड करतो. Bye bye, take care. आणि हां, प्लीज सबस्क्राईब करा यार, सबस्क्राईब इम्पॉर्टंट आहे.